महाराष्ट्रामध्ये गाजलेलं प्रकरण म्हणजे बीड जिल्ह्यामधील मस्साजोग santosh anna deshmukh यांचं हत्या प्रकरण. या हत्या प्रकरणानं राजकारणामधील पूर्ण चेहरे मोहरे बदलून ठेवलेले आहेत आणि या हत्याकांडावर विधानमंडळामध्ये, विधिमंडळामध्ये हा प्रश्न उचलून धरला आहे. ते पण भाजपचे आमदार सुरेश धस असतील, जितेंद्र आव्हाड राष्ट्रवादी शरद पवार गटांचे असतील आणि प्रत्येक सदस्य हळहळ करत आहेत आणि त्यांना वाटतंय की महाराष्ट्राचा खरं बिहार होतो की काय. आणि बीडमधली जी हत्या प्रकरण आहे ते खूप निगृण आणि माणसाच्या माणुसकीला काळीमा फासणारं आहे, हे त्या हत्येवरून स्पष्ट होत आहे. आता संतोष अण्णाला न्याय द्यायचा असेल तर हे सर्व आरोपी जेरबंद पाहिजे. हे 7 लोक आरोप करणारे आणि 7 जण आरोप करताना कुणीतरी व्हिडिओ कॉलवरती ते बघत होतं तोही आरोपी, असे एकूण 8 आरोपी आहेत असा आरोप आव्हाड साहेबांनी आणि धस साहेबांनी केला होता. आणि त्यावेळेस एक बोट उठलं गेलं, ते बोट म्हणजे बीडचे धनंजय मुंडेचे राईट हँड वाल्मिक अण्णा कराड यांच्याकडे. आता हे प्रकरण सर्वांना माहिती आहे आणि त्यामध्येच हे प्रकरण चालू असताना एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, ते आपल्याला बघायचं आहेच. पण काल ह्या मस्साजोग गावामध्ये यांच्या कुटुंबाला भेटण्यासाठी शरद पवार गेले होते, कारण तिथले खासदार बजरंग सोनवणे गेले होते. आणि त्यानंतर काल दुपारून अजित पवार म्हणजेच महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणजे सरकारचा प्रतिनिधी म्हणून तिथे गेले होते, कारण आतापर्यंत सरकारचा फक्त एकच व्यक्ती आलेला आहे, ते म्हणजे अजित पवार. आणि ज्यावेळेस अजित पवार आलाय त्यांनी कुटुंबाशी चर्चा केली, त्यांच्या बहिणीशी त्यांनी बोललं, कुटुंबाची हालचाल विचारली आणि त्यांनी आश्वासन दिलं त्या ठिकाणी की आपण यावरती सक्त कार्यवाही करून जे काही आरोपी असतील त्याला आपण जेरबंद करू आणि कठोरात कठोर शिक्षा. आणि विधिमंडळामध्ये देवेंद्र भाऊनी सांगितलेलं आहे की आरोपी कुठलाही असो, कुणीही असो, त्यांना फोटो कुणासोबतही काढलेले असो किंवा तो कुणाचाही जवळचा असो, त्याला सोडणार नाही, मोक्का लावून त्याच्यावरती कार्यवाही होईल. मग आता एवढं प्रकरण आणि त्या ठिकाणी अजित पवार आले असतील आणि विधिमंडळामध्ये ज्या काही गोष्टी उघड केल्या त्यामध्ये अजित पवार गटाचे काही लोक आहेत, कार्यकर्ते आहेत, यांचा समावेश त्यामध्ये आला. त्यामध्ये चाटे असतील किंवा वाल्मिक अण्णा असतील, ह्या गोष्टी आहेत. मग यावेळेस अजित पवाराकडे बघून तिथं घोषणाबाजी झाली आणि त्यामध्ये पवारावरती 2-3 तिथं आरोप करण्यात आलेले आहेत. पहिला आरोप म्हणजे की त्या ठिकाणी अजित पवार जखमेवरती हळद लावायला आले होते की जखमेवरती मीठ लावायला आले होते, अशी उद्गार तेथील नागरिकांनी केलेले आहेत. आणि सोबतच त्यांनी सांगितलेलं आहे अजित पवारांनी कुणाचंही बोलणं ऐकून घेतलं नाही, ते आपलंच बोलत गेले. तर हा पण आरोप त्यांच्यावरती होत होता. आणि त्यानंतर दुसरं महत्त्वाची गोष्ट आहे ते म्हणजे या ठिकाणी राहून राहून एकच नाव पुढे येतं, ते म्हणजे धनंजय मुंडे यांचे म्हणजेच सोबती किंवा त्यांचे राईट हँड वाल्मिक अण्णा कराड यांच्यावरती बोटं हे उठले गेले. कारण एकूणच खंडणीचा गुन्हा त्या दाखल व्हावा किंवा दाखल केला गेला आणि त्यामध्ये वाल्मिक अण्णाचे कुठेतरी हात आहे किंवा ते त्यात इन्व्हॉल्व आहेत अशा गोष्टी समोर आल्या. मग सगळं प्रकरण चालू आहे, त्यामध्ये काही आरोपी अटक आहेत, काही आरोपी फरार आहेत. मग अशामध्येच धनंजय मुंडे यांच्या निकटवर्तीय असणारे वाल्मिक अण्णा कराड, आता वाल्मिक अण्णा कराड यांच्या आणि धनंजय मुंडे यांच्या संबंधावरील एक पाठीमागचा भगवानगडावरील एक कार्यक्रमामध्ये दसऱ्या मेळाव्यामध्ये पंकजा ताईनं जे काही बोललं होतं तो व्हिडिओ आता प्रचंड असा व्हायरल होतोय. त्यामध्ये ते सांगितल्या होत्या की धनुभाऊचं वाल्मिक अण्णाशिवाय पान हलत नाही, तो व्हिडिओ आता व्हायरल होतोय.
ज्यांच्याशिवाय धनंजय मुंडेंचं पानही हलत नाही ते वाल्मिक कराड. कुठे रे ते? माझे भाऊ कुठे गेले? धनु भाऊ. मला त्यांनी काल व्हिडिओ त्यांचा पाहिला, त्यांनी स्वतःहून निर्णय घेतला मी इथे हे वाल्मिकांना बोलवले बघे.
आता तो व्हिडिओ आता व्हायरल काय होतोय किंवा ह्या गोष्टी समोर काय येत आहेत ह्या सुद्धा बघणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्याला आता याच विषयावर थोडंसं बोलायचं आहे. बघा, वाल्मिक अण्णा कराड हे मुळात बीडचे आहेत, ते पहिलं मुंडे साहेबांच्या घरी काम करत होते असंही समोर आलेलं आहे. आणि त्यानंतर धनंजय मुंडे यांचं कारभार किंवा ते त्यांचे एक कार्यकर्ता म्हणून ते परळीमध्ये असतात, ह्या पण गोष्टी समोर आलेल्या आहेत. आता धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड या दोघांचे संबंध असल्यामुळं नागरिकांची मुळात अजित पवारांसमोर मागणी एक होती की धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळामध्ये घेऊ नका आणि त्यांना परत बीडचा पालकमंत्री करू नका, ह्या मसाजोग गावातील नागरिकांच्या मागण्या होत्या आणि ते तशा गोष्टी केलेल्या आहेत. आता मग एकूणच या प्रकारावरती कालच मंत्रिमंडळाची स्थापना झाली आणि मंत्रिमंडळाचे पदसुद्धा वाटले गेले. त्यामध्ये धनंजय मुंडेला पण मंत्रिमंडळामध्ये स्थान दिलेलं आहे. त्यामुळं आज परत लोकांमध्ये नाराजी आहे. आणि तो जो व्हिडिओ होता व्हायरल झालेला, तो व्हिडिओ प्रचंड व्हायरल होतोय. त्यातून लोकांची प्रतिक्रिया एकच आहे, जर सत्तेमध्ये किंवा मंत्रिपदावरती जर हे लोक असतील तर याचा निष्पक्ष असा जो तपास आहे तो होईल का किंवा सरपंच अण्णाला या ठिकाणी न्याय मिळेल का, हे लोकांचं प्रांजल असं मत आहे या मॅटरवरती. आता मस्साजोग जो प्रकार आहे तो प्रकार अमानवीय आहे आणि तो प्रकार महाराष्ट्रामध्ये घडू नये, कारण ह्या घटना बघून बिहारचे लोकंसुद्धा म्हणत असावेत की आमच्या बिहारचा बीड व्हायला नको आहे, अशीपर्यंत अवस्था बीडची आहे असं तेथील स्थानिक लोक हे बोलतात किंवा बीडची आता अवस्था अशी झाली आहे. आणि या सर्व गोष्टीवरती कुठंतरी बोटं उचलले जातात ते म्हणजे अजित पवारच्या राष्ट्रवादीकडे, कारण जे आरोपी आहेत, जे सह आरोपी आहेत, ह्या सर्व काही गोष्टी आहेत त्या कुठंतरी अजित पवार गटांच्या थोडंसं लागेबंदे काहीतरी आहेत तिथल्या नेत्यांशी हे वारंवार उघड होते. आणि त्या जो Video viral आहे त्यामध्ये एक गोष्ट दिसते ते म्हणजे धनंजय मुंडे यांचं वाल्मिक कराड यांच्याशिवाय पान हलत नाही. आणि जर मग या खुन्यामधील या हत्येमागील जर आरोपी किंवा सहआरोपी असतील किंवा ह्या हत्येचा जर संबंध वाल्मिक अण्णाशी असेल तर या प्रकरणाची चौकशी ही निष्पक्ष होईल का, किंवा खरं आरोपीला या ठिकाणी जेरबंद होईल का, किंवा हे सर्व आरोपी अटक होतील का, संतोष अण्णा देशमुखला न्याय मिळेल का, हे पण स्थानिकांना वाटत आहे. आणि ह्या हत्येवरनं महाराष्ट्र पूर्ण हळहळतोय. याचं राजकारणवर काय होत नाही, कारण त्यांना न्याय मिळावं, त्या कुटुंबाला न्याय मिळावं. कारण आता संतोष अण्णा ही गावातील बूथ प्रमुख भाजपचा होता, तो एक भाजपचा निष्ठावंत कार्यकर्ता होता आणि त्यांनी गावासाठी जे सरपंच म्हणून जे काम केलेलं आहे ते कामसुद्धा चांगलं आहे आणि त्या व्यक्तीवरती आतापर्यंत एकही गुन्हा दाखल नाही. म्हणजे जेवढं चांगलं कॅरेक्टर फक्त एका लहानशा गोष्टीवरून ही हत्या घडली हे खूप धक्कादायक आहे. आणि ह्या गोष्टी महाराष्ट्रामध्ये तर वारंवार व्हाव्या न व्हाव्यात यासाठी शासनानं जे काही आता जे आरोपी असतील ह्या आरोपींना जेरबंद करून सर्वात कठोरात कठोर शिक्षा द्यावी, म्हणजे एकूणच नंतर कोणी असे हत्ये करायचा प्रयत्नसुद्धा करणार नाही. आणि यातून जे गावाचा रोष होता काल ज्यावेळेस अजितदादा आले होते त्यावेळेस तो रोष, त्यांचं बोलणं एकच होतं की दादा तुम्ही यांना अटक कधी करणार, आणि जे तुमचे वाल्मिक अण्णा आहेत यांच्यावरती बोट उचललं गेलं आणि धनंजय मुंडे यांना तुम्ही मंत्रिपदामध्ये घेऊ नका, त्यांना तुम्ही मंत्री करू नका, तर तुम्ही मंत्री केलात तर आमच्या अण्णाला न्याय मिळणार नाही, तुम्ही त्यांना मंत्री केलात तर याचं निष्पक्ष असं चौकशी होणार नाही आणि हे प्रकरण दाबलं जाईल असं गावातील लोकांचं प्रांजल या ठिकाणी मत होतं. आता यावरती गृहमंत्र्यांनी स्पष्ट सांगितलंय की तो आरोपी कोणी असो, कुठलाही असो, कसलाही असो, त्यांना फोटो कुणासोबतही काढू त्यांना अटक करण्यात येईल तर तो दोषी असतील तर.
आता फक्त पाहायचं एवढंच आहे की ह्या प्रकरणाला शासन कसं हाताळत आहे आणि आरोपीला शिक्षा कधीपर्यंत होऊ शकते, त्यांना शिक्षा काय होऊ शकते यावरतीच बीडचं भवितव्य अवलंबून असेल असं मला तरी वाटतंय. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय नक्कीच कळवा. आणि तो व्हिडिओ ह्या करेक्ट टायमिंगला व्हायरल होतोय. सोबती कुणाचे असो, फोटो कुणासोबतही असो, पण अशा गुन्हेगारी प्रवृत्तीला आळा हा घातलाच पाहिजे. मंत्री असो कुणी असो, जर अशा गोष्टी तर आळा घातला नाही तर याच गोष्टी समाजामध्ये वारंवार होऊ लागतात आणि जनतेमध्ये एक असुरक्षितता जे आहे असा मॅसेज पसरून लोक हे दहशतीमध्ये आपलं जीवन जगू लागतात. आणि ज्या गोष्टी आहेत, जे बीडचं क्रिमिनल रेकॉर्ड जे आता काढलं जात होतं विधानसभेमध्ये, ते पाहून थोडंसं टेन्शन हे महाराष्ट्रामधील जनतेला, सर्वसामान्य लोकांना हे येतच आहे. आणि लोकांमध्ये एकच संशय येतोय, तो कालचा व्हिडिओ पाहिल्यापासून तर जास्त होतोय, ते म्हणजे ह्या प्रकरणाची चौकशी ही निष्पक्ष होईल का? जर हे लोक मंत्री असतील तर ह्यावरती जो चौकशी व्हायला पाहिजे होती तशी चौकशी होईल का? ह्या पण लोकांच्या मनातील प्रश्न या ठिकाणी सध्या तरी आहेत. तुमचं एकूणच मत या विषयावरती काय येतंय नक्कीच आम्हाला कळवा. नमस्कार, जय हिंद, वंदे मातरम, जय शिवराय, जय भीम.